ए पी आय बिरगाव इंचार्ज जे होते तेही तिथे होते ते त्याच्या आत्ता तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो तेसम होता संतोष उर्फ भाईला चव्हाण याला ताब्यात घेतला त्याच्या अंगधरती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामध्ये त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याच्याकडे ता ता दुसरा साथी जो की फुटेजमध्ये सुद्धा आम्हाला दिसत होतं कळून गेला पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एम पीमध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एन सी बीची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सेंदवा मला वाटतं एम पीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्यांना जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ घायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंधवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबळी नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश लोकही इथे शेतामध्ये शेतमजूर आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो जो तपास मध्ये निष्पन्न झालेलं आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून चोरी करण्याचा उद्देशाने बेसिकली फुटेज मध्ये वेळ झटापट केली उघडत नव्हतं हे आणि मग त्या दुसरं साहित्य काहीतरी हातोडा किंवा प्रश्न काहीतरी घेण्यासाठी ते मागे गेले आणि कदाचित आता तो तपासात आमचं निष्पन्न होईलच परंतु कदाचित त्यावेळेस ज्या ताई आहेत ता त्या जागे झाल्या असाव्यात त्यामुळे त्याने त्याला त्याला मारून टाकलं आणि मग नंतर पुन्हा मग आतापर्यंत त्याच्याकडून आम्हाला जी चोरी गेलेला मुद्देमाल आहे त्यापैकी काही मुद्देमाल जो ह्याच्यात आहे मंदिरात आहे तो त्यांच्याकडून जप्त झालेला आहे आणि त्यांनी न् करून आत्तापर्यंत जो आमच्याकडे जे एनएस आणि इतर ह्याच्यामध्ये चेक केला असता त्यांचा काही रेकॉर्ड आपल्याकडे नाही आहे परंतु मग एम पीमध्ये मध्ये मध्य प्रदेशचा रेकॉर्ड सुद्धा आम्ही तपासून त्यांच्यामध्ये काही गुन्हे आहेत का त्याच्याकडून तपासा तुम्ही उद्देश एकच होता की हे करत असताना आम्ही पकडलं जाऊ नाही आणि जर तिने आवाज केला तर आम्ही पकडलं जाऊ म्हणून ते त्यावेळेस अनफॉर्च्युनेट नाही हे दोघच होते फुटेजमध्ये सुद्धा क्लिअरली दिसत आहे हे दोघंच आहेत आणि आतापर्यंतच्या तपासामध्ये सुद्धा हे दोघेच होते नाही नाही हे शेतमजूर म्हणून काम करतात दिलेले दिलेले हे तिथं आसपास राहत होते आणि त्यांना ते मंदिर पाहिलेलं होतं दानपेटी वगैरे पाहिलेली होती त्यांना असं त्यांची ही धारणा होती की तिथं पैसा भरपूर मिळेल आणि जे देवीच्या मूर्तीवर काही आभूषण असतील ते सुद्धा आम्ही चोरी त्याच्यातून पैसा मिळेल